तथागत भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विधिवत पूजा करून त्रिसरण आणि पंचशील घेऊन प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळाचा धूमधडाक्यात सुरुवात. यावेळी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डी येथील हनुमान मंदिरामध्ये नारळाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, भाजपाचे राजूभाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलराव शेजवळ, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जयश्रीताई विष्णुपंत थोरात, सामाजिक कार्यकर्ते नितीन भाऊ शेजवळ, नितीन भाऊ धीवर, भीमराज बनसोडे, शंकरभाऊ त्रिभुवन, किशोर चव्हाण, शिल्पा सचिन गायकवाड, सोनालीताई धीवर, पौर्णिमा शेजवळ, विमल शेजवळ, आशाताई शेजवळ, मनीषा गायकवाड, पूजा खैरनार, कुसुम गायकवाड, माया गायकवाड, मंगल मोकळ, उमेश शेजवळ, विकी शेजवळ, रवी गायकवाड, अनिल गायकवाड, रितेश घोडके, सचिन बनसोडे, बाबासाहेब शेजवळ, रमेश कुऱ्हाडे, रितेश घोडगे, अरुण साळवे, रावसाहेब शेजवळ, कैलास आरणे, रोहन बाळू शेजवळ, किरण शेजवळ आदींसह महिला मंडळ आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माननीय.